सगळ्यांना शाहिरी मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा.
ए, थांब, थांब, थांब. टाळी एक लागेल.
ढोलकीने साथ दिली या धरणी, म्हणून मी गाते आज या चरणी. चढवून आले साज आज या क्षणी, तुम्हा रसिकांच्या मी नजरा रोखुनी. स्वर तालाचा घ्या सुगंध मनी, करीते मी मुजरा या रणी. हो रसिका, करीते मी मुजरा या रणी, करीते मी मुजरा या रणी. हो रसिका, करीते मी मुजरा या रणी. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. सर्वप्रथम विघ्नहर्ता गणरायाला वंदन करून महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्य रक्षक संभाजी महाराज, राष्ट्रमाता राज्यमाता माँसाहेब जिजाऊ यांच्या चरणी नतमस्तक होऊन आजच्या कार्यक्रमाला सुरुवात करीत आहे. तसेच भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्रिवार मानाचा मुजरा करून आजच्या कार्यक्रमाचे आयोजक युवा संघटन आडवली टाकेवाडी यांना सर्वप्रथम शाहिरी मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. तसेच मला संगीताला साथ देणारे, कीबोर्डला साथ देणारे आमचे स्वप्नीलदादा जाधव, बँजोला साथ देणारे प्रणितदादा मोहिते उर्फ DODO, ढोलकीला साथ देणारे हेमंतदादा दुबळे, ऑक्टोपॅडला साथ देणारे सुजितदादा जुळे, तसेच माझे गुरु आणि माझे वडील शाहीर विवेकजी शेलार हे मला कोरसला साथ देणार आहेत आणि तसेच माझी बहीण अस्मिता शेलार आणि माझी शाखा जय भवानी नाच मंडळ चिंचोली शेलारवाडी यांनाही शाहिरी मानाचा मुद्रा, मानाचा मुद्रा, मानाचा मुद्रा. तसेच आजचा हा माझा कार्यक्रम इथे बघण्यासाठी उपस्थित शाहीर आहेत साहिलजी लवंते बुवा, तसेच तेजलताई पवार, स्वप्नील दादा पोरे या सर्व शाहिरांना शाहिरी मानाचा मुजरा करते. त्याचप्रमाणे आमच्या गावचे कार्यकर्ते रवींद्र चव्हाण साहेब यांनाही शाहिरी मानाचा मुजरा करते. आणि माझ्या गावातील अनेक मंडळी माझा कार्यक्रम इथे बघायला उपस्थित आलेले आहेत आणि उत्सुकतेने या वैदेही शेलारचा कार्यक्रम इथे बघण्यासाठी जे सर्व रसिक जमा झालेले आहेत त्यांना पुन्हा एकदा शाहिरी मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. आणि माझे काका राजाराम शेलार, तसेच माझी काकी आणि सर्वजण आलेले आहेत त्यांना शाहिरी मानाचा मुजरा करते. आणि तसेच माझे प्रतिस्पर्धी तुरेवाले शाहीर विशालजी निकम यांना या शक्तीवाली शाहीर वैदेही शेलार शाहिरी मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. त्याचप्रमाणे साऊंडला साथ देणारे राजेश दादा पड्याळ यांनाही शाहिरी मानाचा मुजरा करते. आणि विशाल बुवांनी प्रमाणपत्र प्रश्नपत्र घेऊन यायचं आहे. आणि कार्यक्रमाला उशीर झालेला आहे, तर मी माझ्या कार्यक्रमाला लगेच सुरुवात करत आहे.
आज एवढी माती खाल्ली आपण.
मी सांगतो काय.
स्तवनला सुरुवात करत आहे. सगळ्यांचं नीट लक्ष असू द्या. सह्याद्रीच्या कुशीत जन्मलो आम्ही मायभूमीचा आदर. सह्याद्रीच्या कुशीत जन्मलो आम्ही मायभूमीचा आदर.
आणि जो कुणी हिंदुस्थानाशी लढला त्यांची काय कदर केली जाणार नाही. बघा, म्हणून काय म्हणायचंय, जो उठेगी वतन के खिलाफ आवाज तो काट देंगे उस जुबान को. आपल्या देशावरती स्तवन आहे, त्यामुळे सगळ्यांचं जरासं नीट लक्ष असू द्या. जो उठेगी वतन के खिलाफ आवाज तो काट देंगे उस जुबान को, डालेंगे तिरंगा अंदर और निकाल देंगे उसकी जान को. और किसी दुश्मन की माँ ने ऐसा दूध नहीं पिलाया जो मिटा सकेगा हिंदुस्तान को, जो मिटा सकेगा हिंदुस्तान को. म्हणून बघा काय म्हणायचंय, ज्याने धर्म विचारून घात केला ते पाकिस्तान, ज्याने धर्म विचारून घात केला ते पाकिस्तान, पेटून उठला माझा हा सारा हिंदुस्तान, पेटून उठला माझा हा सारा हिंदुस्तान. जर सगळ्यांना आवडला असेल तर तुमचा टाळ्यांचा प्रतिसाद मला आला पाहिजे. क्या बात है.
1 2 1 2 3 4.
हे ज्याने धर्म विचारून घात केला ते पाकिस्तान, ज्याने धर्म विचारून घात केला ते पाकिस्तान, पेटून उठला माझा हा सारा हिंदुस्तान, पेटून उठला माझा हा सारा हिंदुस्तान, पेटून उठला माझा हा सारा हिंदुस्तान, पेटून उठला माझा हा सारा हिंदुस्तान. ज्याने धर्म विचारून घात केला ते पाकिस्तान, ज्याने धर्म विचारून घात केला ते पाकिस्तान, पेटून उठला माझा हा सारा हिंदुस्तान, पेटून उठला माझा हा सारा हिंदुस्तान, पेटून उठला माझा सारा हिंदुस्तान.
पेटून उठला माझा सारा हिंदुस्तान.
क्या बात. पहलगाम जम्मू काश्मीर होता वार मंगळवार, 22 एप्रिलचा दिवस तेव्हा झाला हाहाकार.
22 एप्रिलचा दिवस तेव्हा झाला आकार, 22 एप्रिलचा दिवस तेव्हा झाला आकार.
त्यांच्या कुटुंबासमोर गोळ्या झाडल्या अंगावर, देणीसाठी उभा होता नजर ठेवून गद्दार.
देणीसाठी उभा होता नजर ठेवून गद्दार, देणीसाठी उभा होता नजर ठेवून गद्दार.
नव्हते कुणाच्या त्या मनी असे फिरतील हे बेमान, नव्हते कुणाच्या त्या मनी असे फिरतील हे बेमान. पेटून उठला माझा हा सारा हिंदुस्तान, पेटून उठला माझा हा सारा हिंदुस्तान, पेटून उठला माझा हा सारा हिंदुस्तान.
पेटून उठला माझा सारा हिंदुस्तान, पेटून उठला माझा सारा हिंदुस्तान.
तुझ आधी माया चोर तुला गाते मी गारान, काय थैमान मांडीला बघ या दुश्मनान.
काय थैमान मांडीला बघया दुश्मनान, काय थैमान मांडीला बघया दुश्मनान.
केले सवित लोकांचे प्राण घेतला त्या सैतानान, नाही ठेवली त्याने जाण त्या हराम पाकिस्तानान.
त्या राम पाकिस्तानान, त्या राम पाकिस्तानान.
यांना माफ करू नको आई गावचे देवस्थान, शाहीर वैदेहीच्या मनी लाभो सुख समाधान. पेटून उठला माझा हा सारा हिंदुस्तान, पेटून उठला माझा हा सारा हिंदुस्तान, पेटून उठला
माझा सारा हिंदुस्तान, पेटून उठला माझा सारा हिंदुस्तान.
ज्याने धर्म विचारून घात केला ते पाकिस्तान, त्याने धर्म विचारून घात केला ते पाकिस्तान.
पेटून उठला माझा सारा हिंदुस्थान, पेटून उठला माझा सारा हिंदुस्थान, पेटून उठला माझा सारा हिंदुस्थान, पेटून उठला माझा सारा हिंदुस्थान.
पेटून उठला माझा सारा हिंदुस्तान. भारत माता की
जय.
बोल श्री गजानन गावदेवी बजरंग लागे बोला परमहंस गुरु गणपती कैलासवासी रामचंद्र पांडुरंगाराम अखंड नागेश्वरीचा.
बली वाले महाराज बुवा असो.
जय भवानी नाच मंडळ चिंचवली शेलारवाडी यांचा.
विजय असो.
बोल शक्ती
वाले की जय.